जेव्हा सासरीकडच्यांना त्याला कळालं की तू मालिकेत काम करते, त्याने जेव्हा तुझं काम बघितलं तेव्हा त्याचे कॉम्प्लिमेंट्स काय आले किंवा घरून किती सपोर्ट?
साऊथमध्ये कलाकारांवर खूप प्रेम केलं जातं, मला ह्याचा अनुभव आहे. कारण माझ्या करिअरची सुरुवात करताना माझ्या फॅमिलीतनं या क्षेत्रात आहे, कसं होईल, काय होईल, कोण लग्न करेल, कसं राहील, ह्या सगळ्या गोष्टींचे विचार सुरू होते एकमेकांमध्ये.
उसका बीटीएस शूट करो, ऐसे नहीं मीडिया वाले इंटरव्यू शूट कर रहे हैं देखो.
पण मी लग्न करून, म्हणजे लग्न व्हायच्या आधी माहीतच होतं मी या क्षेत्रात आहे.
अरे अपना कैमरे से मत शूट करो, कौन शूट कर रहा है?
तेव्हापासून जे कौतुक होतं, लग्न करून गेल्यानंतर पण जे कौतुक आहे, कलाकारांना तिकडे कशा लेवलचा आणि काय लेवलचा रिस्पेक्ट आहे हा मी अनुभवला आहे.
अरे ब्लर दो कैमरा डाल के
खूप फरक आहे या बाबतीत साऊथ पीपल आणि आपल्यामध्ये. येस, डेफिनेटली.
पण गृहप्रवेश झाला, आम्ही व्हिडिओ बघितला, खूप छान घर आहे, तुझी दृष्ट काढली गेली, एवढं छान स्वागत केलं, तेव्हा तुझ्या काय भावना होत्या त्या त्या क्षणी?
कैमरा या इकडे वापस करो
सो माझं सगळ्यांनी गृहप्रवेश खूप गोड पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने केला.
अरे सब लोग खड़े रहो, सब लोग खड़े रहो, खड़े रहो जगह पे ही, उधर ही खड़े रहो, उधर ही.
सुनेचं कोड कौतुक करणं, तिला स्वतःच्या हाताने पहिल्यांदा खाऊपिऊ घालणं, छान असं केळीच्या पानावर पंचपक्वान्न वगैरे सगळं खूप सागर संगीत झालं आणि खूप मजा आली.
या पुढे, या पुढे, या पुढे, या पुढे. अरे या साईड सब तरी लाईट जा रहा है, चलो समझ में नहीं आ रहा. बस बस हाँ देखना सब लोग, बैल बैल भाग के नहीं आ रहा है.
वेगळं होतं काहीतरी, मला अनएक्सपेक्टेड होतं.
पण ते लोक मालिका पाहतात?
नाही <laughs> नाही पाहत, कारण ऑफकोर्स आपली भाषा नाही आहे आणि मुळात आता हल्ली वेबसिरीज आणि हे सगळं असल्यामुळे सगळे जॉबला जाणारे आहेत, त्याच्यामुळे जेवढं इझिली अवेलेबल होईल मोबाईलमध्ये किंवा जेव्हा त्यांना वेळ मिळेल तेव्हा टीव्हीवर त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार ते बघतात जे बघायचे ते.
रोल, बाकी लोग हटो, हट जा, एक सेकंड जा, मेरे को आने दो पहले माइक. रस्सी नहीं बांधायची.
ओके. पण कन्नड तू शिकते की मराठी त्यांना शिकवते?
रोल, रोलिंग, एक्शन.
त्यांना तर येतं थोडंफार मराठी, बिचारे ते शिकले आहेत, पण मला आता कन्नड शिकायचंय.
भाग, अरे भाग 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 जोर से.
बिग टास्क, बघू. म्हणजे माझा छोटासा भाचा आहे, त्याच्या बहिणीचा मुलगा, तो इतकं माझ्याशी कम्युनिकेट करायचा प्रयत्न करतो ना, मामी मामी मामी, पण मला नाही कळत.
कट. भाग नहीं रहा और तुम लोग दोनों करके बैठे हो भैया, भाग ही नहीं रहा बैल, स्लो निकाल. थांब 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 थांब, तिथेच थांब, तिथेच थांब, तिथेच थांब, बस.
मला असं होतं की अरे मला ह्याच्यासाठी तरी शिकायचंय.
आणि इकडे
किती छान.
<laughs>
ये, इकडे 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 ये.
पण आता तारेवरची कसरत खऱ्या अर्थाने सुरू झाली आहे, तर ते कसं सांभाळते सगळं?
बस बस बस, थांब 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 तिथे थांब.
अजून तरी म्हणजे आत्ताशी 4-5 दिवस झालेत, सांभाळण्याचा प्रयत्न करेन.
अरे बैल का रिएक्शन है ना, सही कर रहा है वो बैल. अरे यार यही तो चाहिए था.
आणि मला मुळात आवड आहे या सगळ्या गोष्टीची, सो बघूया कसं होईल मॅनेज.
ये जो मुंडी इधर उधर कर रहा है ना लगड़ी, यही चाहिए. जो जानकी कान में बोल रही है उससे.
पण कधी ठरलं की आता आपण लग्न करूयात, या महिन्यात करूया, या तारीखला करूयात, किती वर्षापासून सुरू होत हे?
अरे उसने रस्सी रस्सी के ऊपर से क्यों लिया? तो गणेश गणेश शिंगाची रस्सी बांधा ना बाहेर,
असं वर्षापासून नाही सांगता येणार, आम्ही फ्रेंड्स होतो आणि मग नंतर असं झालं की ते UKला होते खूप खूप वर्ष.
खाली बांधा, खाली, वरती नाही, शिंगावर रस्सी नाही बांधायची, खाली शिंगावरची रस्सी खाली घ्या, खाली.
लास्ट इयर अम्मा गेल्या, मग अम्मा गेल्यानंतर मग वाटलं की नाही यार, करूया आता लग्न.
हा बस. आणि इकडे इकडे मध्ये मध्ये या.
पण मालिकेच्या सेटवर आल्यावर सगळ्यांनी कशा पद्धतीने स्वागत केलं?
रोल, ऍक्शन. भागो,
खूप प्रेमाने, नवी नवरी आली, नवी नवरी आली, असं चिडवा चिडवी, टीजिंग.
भाग. अरे ये आ रहा है ना भाई, कड़ाक.
आणि हाताची मेहंदी नव्हती गेली तर सगळे चिडवत होते. मजा येत होती, मी सगळ्या गोष्टी एन्जॉय केल्या.
कट, वापस जा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.